संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रिय झालेल्या आमचं @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
युवा पिढीच्या गुणवत्तेला स्थानिक पातळीवर व्यासपीठ उपलब्ध करून देणार. राजे समरजितसिंह घाटगे. परिवर्तन महावक्ता राज्यस्तरीय वक्तृत्व व निबंध लेखन स्पर्धेतील विजेत्यांना केले बक्षीस वितरण. कागल, गडहिंग्लज, उत्तूर विभागातील युवा पिढीमध्ये गुणवत्ता आहे. मात्र त्यांच्या आजपर्यंत त्यांच्यातील गुणवत्तेला व्यासपीठ मिळाले नाही. हे दुर्दैवी आहे. युवा पिढीमध्ये अनेक कलागुण दडलेले आहेत. यापुढे युवा पिढीच्या गुणवत्तेला स्थानिक पातळीवर व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहोत, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. शाहू ग्रुपचे संस्थापक राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या अमृत महोत्सवी जयंती वर्षपूर्ती निमित्त राजे फाउंडेशन मार्फत घेण्यात आलेल्या परिवर्तन महावक्ता राज्यस्तरीय वक्तृत्व व आंतरशालेय निबंध लेखन स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी ते बोलत होते. दोन्ही स्पर्धेतील 70हून अधिक विजेत्यांना राजे समरजितसिंह घाटगे व राजमाता जिजाऊ महिला समितीच्या कार्याध्यक्षा नवोदिता घाटगे यांच्या हस्ते बक्षीस वितरण केले. घाटगे पुढे म्हणाले, आज युवा पिढीला काय पाहिजे आहे, हे सर्वांनी जाणून घेतले पाहिजे. कागल गडहिंग्लज उत्तूर हा शांतता व पुरोगामी विचारांचा पुरस्कर्ता आहे. या विभागावर अनेक थोर व्यक्तींनी सुसंस्कार केले आहेत. त्यांचा आदर्श घेऊन कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघात आदर्श युवा पिढी निर्माण करण्याचे ध्येय असून युवकांचे विजन पुढे घेऊन जाणार आहोत. राजमाता जिजाऊ समितीच्या कार्याध्यक्षा नवोदिता घाटगे म्हणाल्या, स्वर्गीय विक्रमसिंहराजे घाटगे संस्कारक्षम व्यक्तिमत्व व नेतृत्व होते. त्यांनी सहकार, कला, क्रीडा, कृषी, शैक्षणिक अशा सर्वच क्षेत्रात आदर्शवत काम केले. त्यांचे हेच आदर्श विचार व कार्यकृतीतून पुढे नेऊया. स्पर्धेचे विजेते प्रथमेश पाटील म्हणाले, राजे समरजित सिंह घाटगे हे पाणीदार नेतृत्व आहे. आंबेहोळ प्रकल्प, चिकोत्रा धरण भरण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न म्हणजेच राजर्षी शाहू महाराजांचा वारसा राजे समरजित सिंह घाटगे चालवत आहेत. यावेळी परीक्षक युवराज पाटील, संदीप मगदूम, स्पर्धेतील विजेते संचिता पाटील, अनुष्का जाधव, प्रथमेश पाटील, सानिका लवटे यांनीही मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर कर्नल MV Vesvikar, Tanaji Chavan, मुख्याध्यापिका ज्योती चव्हाण, गजानन माने, संदीप नेरले, धीरज घाटगे यांची उपस्थिती होती. रंगराव तोरसकर यांनी स्वागत केले. शिवाजी खोत यांनी आभार मानले.